काय झालं? काय?
आपण दर्शन घेतलं, काय प्रार्थना?
काय दर्शन?
यांची तुलना फडणवीसांसोबत केलेली आहे. धर्माच्या नावावर राजकारण करता असा आरोप देखील केलेला आहे.
असं आहे ना की आता ते काय होईल, प्रत्येकाला कुठं उत्तर देत बसणार. विरोधी पक्षाचे अध्यक्ष आहे, ते विरोधच बोलणार, विरोधीच बोलणार, ते काय पाठिंबा तर बोलणार नाही.
नाही, पण थेट औरंगजेबाशी तुलना फडणवीसांची त्यांनी केलेली आहे.
ती अतिशय चुकीची आहे. फडणवीसांची तुलना औरंगजेबाशी करणं हे अतिशय चुकीचं आहे. औरंगजेब जे आहे तो महाराष्ट्रावर चाल करून आला वगैरे, बाकी सगळ्या गोष्टी माहिती आहे. ज्या पद्धतीनं संभाजी महाराजांचे त्याने त्यांना हलाल करून मारलं, हे क्रौर्य जे आहे शेवटी प्रत्येकाच्या मनावर ठसतं. संभाजी महाराज कशा रीतीनं त्यांनी त्या सगळ्यांना तोंड देऊन मरण पत्करलं, परंतु शरण गेले नाही. फडणवीस साहेबांनी असं कुणाला बोट सुद्धा लावलेलं नाही. उगीच काहीतरी आपल्या कुणाची तुलना कुणाची करणं हे अजिबात पूर्णपणे चुकीचं आहे.
सर, मराठीच्या मुद्द्यावरून मनसेने आंदोलन केलं होतं, मराठीच्या मुद्द्यावरून मनसेने आंदोलन केलं होतं, ते मागे.
ठीक आहे, त्यातले काही मुद्दे जे आहे, असं आहे, सरकार दरबारी सगळीकडे कानावर गेलं, परंतु ते बँकेतल्या लोकांनी जो मुद्दा मांडला की आमच्या बदल्या अख्ख्या देशात होतात. आता अख्ख्या देशात बदल्या होतात तर मग त्याच्यामध्ये 22-25 भाषा आहेत, सगळ्या 22-25 भाषा आम्हाला शिकवायला, ते आम्ही शिकू शकतो काय? हा त्यांचा मुद्दा जो आहे हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आणि त्या बाबतीमध्ये मग ती मंडळी जी आहे मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्र्यांनी जे आहे त्यावर सगळ्यांना सांगितलं की हस्तगतचा सल्ला सगळ्यांना दिलेला आहे.
साहेब, औरंगजेबाच्या कबरीवरनं अनेक वाद केले जातात.
आपलं कार्यक्षेत्र नाशिक आणि त्याच्यामुळे प्रत्येक जगातून लोक इथे येतात. आमचे अनेक मित्र जे आहेत चंदन पुजारी ते सुद्धा इथे पुजारी म्हणून आहेत. इथे जे आहेत देवस्थान ते सुधीर महंत वगैरे इतर सगळी मंडळी ही अतिशय जवळची आहे. प्रेमाने ते दर्शन पण आमचं घडवतात, बोलवतात, सत्कार करतात. आणि त्यावेळेला मी कालपासून नाशिकलाच आहे. आम्ही सगळे पंकज भाऊ.
साहेब, मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत अशी चर्चा आहे, काही देवाकडे प्रार्थना?
एवढ्या लहान गोष्टी मी देवाकडे मागत
साहेब, आज भाजपचा स्थापना दिवस आहे, काय आपल्या शुभेच्छा असेल पक्षात?
माझ्या मनापासून शुभेच्छा आहे.
त्यांचा पक्ष भाजपा पक्ष वाढावा, चांगलं काम त्यांच्या हातून घडावं, देशसेवा घडावी, देशाची प्रगती. आणि या अडचणीच्या काळामध्ये विशेष अडचण म्हणजे अशी की जे आता हे अमेरिकेचे ट्रम्प राष्ट्राध्यक्ष, त्यांनी जे काही आता एक वेगळंच युद्ध सुरू केलेलं आहे, टॅक्स गोवा, आता यातून जे आपल्याला पुढे जायचं आहे, ते आपल्या सगळ्यांना सुबुद्धी आणि शक्ती देऊ.
साहेब, ट्रम्पच्या विरोधात त्यांचे लोक रस्त्यावर उतरलेले, आता आंदोलन करत आहेत.
अनेक देशात, जगातले अनेक देशातले ज्या प्रमुख, त्यांनी सुद्धा त्यांना सांगितलं की आम्ही सुद्धा तुम्हाला पोलीस उत्तर देऊ. आता भारत सुद्धा जे आहे आपला फायदा तोटा सगळं बघून मोदी साहेब आणि सगळी जी मंडळी अमित शहा वगैरे हे सगळं त्या बाबतीमध्ये निश्चितपणे पुढे पाऊल उचलतील.
शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. काही दिवसांपूर्वी अवकाळी पाऊस झाला आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मदतीची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. शासन दरबारी आपण या सगळ्या संदर्भामध्ये काही पाठपुरावा करणार आहात का?
असं आहे की तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून कुठे कुठे किती किती नुकसान झालं, ते द्राक्षाचं असेल का कुठल्याही धान्याचं असेल, कशाचंही असेल, सगळ्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी हा अवकाळी पाऊस झाला. हे तुम्ही सगळ्यांनी जे आहे सातत्यानं टीव्हीवर दाखवलेलं आहे. ते मुख्यमंत्र्यांपासून सर्व मंत्रिमंडळाने पाहिलेलं आहे, सर्व अधिकाऱ्यांनी पाहिलेलं आहे. मला असं वाटतं ते निश्चितपणे एक सकारात्मक असा विचार त्या बाबतीत करतील.
साहेब, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्ष